हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
आज आहे म्हटलं अठरा सप्टेंबर.
हो.
आणि अठरा सप्टेंबरचा सविस्तर अंदाज म्हणजे जिल्ह्यावाईज कसा राहणार सर?
आजची कंडिशन जर बघायला गेलं तर विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातल्या नाशिक क्षेत्राकडे या भागांमध्ये आज वातावरण धुरकट ढगाळलेलं पाहायला मिळणार आहे. याच्यामध्ये धुरकटपणा याच्या यासाठी आलेला आहे, यामध्ये कोरडी धुळे आहे आणि ढगांची निर्मिती आणि ढगांमध्ये किती प्रमाणात ढगमोट आहे हे धुरकट वातावरणामुळे स्पष्टपणे दिसणार नाही आणि इथून पुढे नेहमी परतीच्या पावसामध्ये अशाच प्रकारची कंडिशन पाहायला मिळत असते.
हां.
तर आजची कंडिशन बघायला गेलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये, हिंगोलीमध्ये, काही उत्तर भागांमध्ये, वाशिममध्ये, अकोला, बुलढाणा, पूर्व विदर्भातल्या मोजक्या जिल्ह्यांना एक स्थानिक वातावरणाचा पाऊस होण्याचे चान्सेस आहेत.
हां, बरोबर. हं.
जास्त काही सर्वदूरची कंडिशन नाही आहे, पण एक स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. तर आता महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्याचा एक प्रयत्न आहे की एकवीसपासून पुढचा पाऊस तुम्हाला सविस्तर समजलेला देखील आहे, पण जिल्ह्यानुसार सांगायचं म्हटलं तर त्याची प्रचिती आपण बघूयात. वीस तारखेला, वीस सप्टेंबरला वर्धा जिल्हा, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, यवतमाळ, त्याचबरोबर इकडे हिंगोली जिल्ह्याची पश्चिम सॉरी पूर्व बाजू, वाशिमचीही पूर्व बाजू, अशा प्रकारे या भागांमध्ये विजांच्या कडकडाटामध्ये आगमन होत आहे. पूर्व विदर्भाच्या कोपऱ्यातले सर्व जिल्ह्यांना तर जास्त भयंकर वातावरण हे सांगायचं म्हटलं तर हे पूर्व विदर्भातले जिल्हे आहेच, पण विदर्भातले सर्व जिल्हे, खानदेशामधले सर्व जिल्हे, पश्चिम महाराष्ट्रातलेही सर्व जिल्हे आणि दक्षिण महाराष्ट्रातले सर्व जिल्हे, सरळ सरळ सांगायचं म्हटलं सबंध राज्यामध्ये एक वातावरण पावसाचं पूर्णपणे दुपारनंतर सक्रिय होणार आहे. पाऊस प्रत्येक जिल्ह्यामध्ये पंचवीस टक्के तर इकडे पूर्व म विदर्भ मराठवाड्यामध्ये पन्नास टक्के तर पासष्ट टक्के क्लाउड कव्हरिंग एरिया असणारे हे वातावरण बनणार आहे. पहिल्याही दिवशी पाऊस सगळीकडे सर्वदूर होणार नाही आहे, पण प्रचंड प्रमाणात वातावरण आहे, सगळीकडे ढगफुटीसारखे वातावरण देखील पाहायला मिळेल. आणि वर्धा जिल्हा, हिंगोली जिल्हा, त्याचबरोबर पूर्व विदर्भातले सर्व जिल्हे हे पहिल्यापासूनच वीसपासूनच अतिवृष्टीच्या रडारवरती राहतील. संकेत आणि अंदाज अशा प्रकारे लक्षात घ्यायचा आहे की अडीचच्या सुमारास हे वातावरण जेव्हा बनायला लागेल त्यावेळेस सोयाबीन सवंगलेल्या शेतकऱ्यांच्या गंजा ह्या झाकून ठेवायच्या, कारण की आता ओल्या सोयाबीन बरेचसे शेतकरी काढतात आणि गंजी उघडी शकतात की वाळेल म्हणून.
हां. हां, बरोबर आहे.
हां, तर ही अडीचच्या पुढे तुम्हाला झाकूनच ठेवायची, कारण की अडीच चारच्या सुमारास हे वातावरण अचानक बनतंय आणि क्लाउड अशा पद्धतीचं आहे, धुरकट आहे, ढगाळ आहे, त्यामुळे जवळ येईपर्यंतही दिसणार नाही आहे.
हं.
आल्यानंतर अचानक ते सुरू केले मग झाकूस तर ते भिजू शकतं किंवा तुम्ही भिजू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा एक अलर्ट असा आहे की पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याचा बराचसा भाग रेड अलर्ट आणि ऑरेंज अलर्टच्या रडारवरती असल्यामुळे विजा पडण्याची भीती देखील त्याच पद्धतीने जास्त प्रमाणात आहे.
हां हां हां. तर सर, काही शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की हा पाऊस एकवीस तारखेपासून सुरुवात होणार आहे, तर हा पाऊस किती दिवस राहणार सर?
हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं विश्लेषण सुद्धा ठाकरे सर आपण ऑलरेडी दिलेलं आहे.
हां.
तर एकवीस पासून येणारा पाऊस चक्क सव्वीस पर्यंत ही कंटिन्युटी पद्धतीने आहे, रोजच येणार आहे.
हां.
आणि सव्वीस सत्ता सव्वीस सत्तावीसच्या पुढे दोन तीन दिवस एक विश्रांतीसारखा थोडा आखडल्यासारखा होईल.
हां.
यातही स्थानिक वातावरणाचा पाऊस, जसं की आज आभाळ आलं तसं आभाळ आभाळ येत राहील. तीन दिवस फक्त थोडा मोका आहे किंवा मळ्यंतर नेऊन आपलं सोयाबीन गंजी आहे थोडं जात असेल तर काढून घेणं, अशा प्रकारे थोडं काम करता येईल एक दिवसभर.
हां हां.
पण एक ऑक्टोबरपासून पुन्हा असाच चार पाच दिवसासाठी हा रडार बनणार आहे आणि तो याच्यापेक्षाही जास्त तीव्रतेचा राहू शकतो.
हां हां बरोबर आहे सर.
बंगालचा उपसागर एका पाठोपाठ एक लो प्रेशर तयार करायला लागला आहे आणि सगळे लक्षणं जे आहेत ते पूर्णपणे मोठ्या पावसाचे आहेत.
हां.
आता एकंदरीत महाराष्ट्र अगोदरच घाबरलेला आहे, विशेष करून मराठवाडा आणि विदर्भाचा बराचसा भाग, की मागच्या वेळेस ढगफुटी, मुसळधार पाऊस, नदी नाल्यामध्ये पाणी मावत नव्हतं, अशी कंडिशन पाहिली तर पुन्हा ह्या गोष्टीमध्ये सुद्धा पाहायला मिळू शकते.
हो. हां. तर सर, काही शेतकऱ्यांचे आता सोयाबीन काढणी चालू आहे, काही शेतकऱ्यांची उडीद काढणी चालू आहे, तर त्या शेतकऱ्यांचे असे प्रश्न होते की एकोणीस आणि वीस तारखेला कुठे व कसा पाऊस राहणार का, आमच्या भागात कामे चालणार का?
एकोणीस आणि वीसची कंडिशन पाहायला गेली तर वीस आता वर्धा आपण आपण रेकॉर्डिंगमध्ये पूर्ण सांगितलं, पूर्व विदर्भामध्ये कामं चालतील पण कामे दुपारपर्यंत चालतील वर्धा वगैरे भागांमध्ये.
हां.
आणि इकडे मराठवाडा आणि इथं विचार केला तर वातावरण कामं करू देईल, पण तुम्हाला कामं असे करावं लागतील की आता हा जो पाऊस आहे हा सगळीकडे नाही आहे, एकोणीसचा आणि वीसचा हा मोजक्या ठिकाणी.
हां समजा. हं. हां.
उदाहरणार्थ एखाद्या तालुक्यामध्ये दहा ते पंधरा गावांना हा पडू शकतो, ते बी स्थानिक वातावरणामध्ये.
हां.
वातावरण असं बनेल की हा संबंध भागात पडतो की काय असं वातावरण सुद्धा बनेल.
हां.
पण घाबरून जाऊ नका, कामं करत राहा. पण जे तुम्ही गंजी घालताय, मेन म्हणजे जो स्टोअर करताय तुम्ही ज्या ठिकाणी आपला पूर्ण उडीद असेल एका ठिकाणी गोळा करताय, त्या गोळा करण्याच्या ठिकाणी सामग्री अशी ठेवा की ती आपल्याला दहा मिनिटात झाकता आलं पाहिजे आभाळ निघल्याच्या नंतर, आणि त्या दिवशी आभाळ निघणार सुद्धा आहे.
हां बरोबर आहे सर.
हां, एकोणीस वीसला सुद्धा आभाळ निघणार आहे. आणि वीसला असं आहे की वीसला पूर्व पूर्व विदर्भातले सर्व जिल्ह्यांना त्या दिवशीपासूनच पाऊस सुरू व्हायला, त्यामुळे त्यांना वेगळं काही सांगायचं गरज पडणार नाही.
हां हां.
आणि आता या पावसाचं अजूनही स्वरूप सविस्तर सांगायचं म्हटलं, हा पाऊस जवळ येईपर्यंत दिसणार नाही, पुढेपर्यंत लवकर दिसणार नाही. अचानकच वातावरण कोणत्याही टायमाला बनेल, डाव्या साईडने बनेल, उजव्या साईडने बनेल, असं म्हणजे दिशानुसार बघायला गेलं तर दक्षिण उत्तर पूर्व कोण्याही साईडला बनणार आहे वातावरण, कारण की हा परतीचा मान्सून आहे.
हां हां. हां. हां तर
याला हां हां बोला.
हा सर, म्हटलं पाऊस परतीचा आहे का कसा?
परतीचाच पाऊस आहे, परतीचा प्रवास आहे आणि हा दोन टप्प्यामध्ये चांगल्या पद्धतीने बसणार आहे आणि तिसऱ्या टप्प्यात तो निघून जाणार आहे.
हां. हां. तर सर, हा पाऊस माघार पूर्णपणे कधी घेणार?
सध्या अद्यापही पंधरा ऑक्टोबरपर्यंत हा माघार घेणार नाही असे त्याचे पूर्णपणे लक्षण आहेत. आणि ज्यावेळेस हा परतीचा पाऊस महाराष्ट्रात सक्रिय होईल त्याच तारखेला एकवीस बावीसला आपण डिक्लेअर करणार आहे की हा महाराष्ट्रातून कधी जाईल म्हणून.
हं. हां हां.
पण अद्यापही पंधरा ऑक्टो ऑक्टोबरपर्यंत मॉडेलवरती तरी कुठल्या प्रकारचे चिन्ह नाहीत.
हां बरोबर आहे सर.
आणि चाळीस पन्नास वर्ष अंदाज द्यायला तोडकर हवामान अंदाज नाही आहे, कारण की चाळीस पन्नास वर्षापर्यंत काय घडतंय असे अंदाज शेतकऱ्यांना धोक्यात ठेवू शकतात.
हां. हो ते तर आहेच सर.
त्याच्यामुळे आपण पूर्णपणे जेपर्यंत जी गोष्ट आता उदाहरणार्थ तुमच्या घरी पाहुणा ज्या दिवशी आलाय तो जाईल कधी तो आल्याशिवाय कळणार नाही आहे.
हो हो बरोबर आहे सर. <chuckles>
हां, आता या पावसाच्या तीव्रतेवर कळणार आहे की जाईल कधी म्हणून. तर तसं पाहायला गेलं तर परतीचा पाऊस हा बारा दिवसात वापस जात असतो, पण जर त्याला अडथळे येत राहिले, ठीक आहे, तर ह्या अडथळ्याकडे पाहून सांगता येतं की हे अमुक तारखेला तमुक तारखेला येईल, पण पंधरा ऑक्टोबरच्या नंतर तो जाईलच असा अंदाज आहे.
हां हां. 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 तर सर हां.
आणि वीस तारखेला शाश्वती देऊ आपण.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्याकडून काय सांगणार आहात?
सांगणार फक्त एवढंच आहे, मालाच्या बाबतीत जर विचार केला तर जे सोंग सोंगणी केलेले सोयाबीन आहेत त्या गंजी नदी नाल्याच्या काठी ठेवायचे नाही. तर दुसरी गोष्ट अशी आहे की पाणी तुम्ही म्हणताल की इथं पाणी साचत नाही आहे, तरी त्या ठिकाणचं पाणी काढून द्यायची वेळ वेळ येऊ शकते, त्यामुळे ते काढून द्या द्या.
हां. हं.
दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की पूर्व विदर्भ आणि सरळ सरळ सांगायचं म्हटलं विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश या भागांमध्ये सुरुवातीपासूनच एकवीस बावीसपासूनच विजांचा बी अलर्ट राहावं लागणार आहे.
हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचा अंदाज आहे धरणाच्या बाबतीमध्ये.
हां.
माजलगाव धरण अजूनही कमी आहे, नाराज आहे शेतकरी की आमचं धरण जर नाही भरलं तर आम्हाला ऊसासारख्या पिकांचं तर नुकसान होऊ शकतं, लागवडीसाठी आम्हाला चिंता पडली. तर काळजी करू नका, तीन चार ऑक्टोबरपर्यंत तुमचा सगळा धरणाचा जो पाणीसाठा आहे तो पूर्णपणे क्षमतेने भरेल.
हं, हं.
आणि बाकीचे जे धरणं आहेत या धरणाच्या पाण्याची आवक तर खरं तर केंद्र शासनाने आता सुरू करायला पाहिजे, एक अंदाजाच्या दृष्टिकोनातून बोलतोय, कारण की हे ओव्हरफ्लो होऊ शकतात अजूनही.
हं. हां, बरोबर आहे सर.
तर अशा प्रकारे अंदाज आहे. आणि संबंध शेतकऱ्याला एक विनंती पण असेल, अजूनही काही प्रमुख प्रश्न तुमचे काही विचार असतील तर लाईव्हच्या माध्यमातून ते सोडवले जातील.
Okay, okay, okay. धन्यवाद सर.
चालेल, हो.
धन्यवाद सर.